विभूती गोमासे राष्ट्रीय पातळीवरील नृत्यात द्वितीय, विविध राज्यातील स्पर्धकांचा सहभाग. goa येथे पार पडली नृत्य स्पर्धा. goa येथे पार पडलेल्या राष्ट्रीय पातळीवरील नृत्य स्पर्धेत karanja येथील विभूती गोमासे हिला द्वितीय पुरस्कार प्राप्त झाला. या स्पर्धेत विविध राज्यातील स्पर्धक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विभूती गोमासे ही सन्मती इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी आहे. culturalfoundation of India व पूनम प्रोडक्शनच्या वतीने 24 व 25 मे रोजी goa येथे या पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी उत्कृष्ट नृत्याचे प्रदर्शन केले. यामध्ये कारंजातील कुमारी विभूती ही दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली. विभूतीने अंबाबाईचा जोगवा सादर केला. तिच्या नृत्याला भरपूर प्रतिसाद मिळाला, त्यामुळे ती दुसऱ्या क्रमांकाची दावेदार ठरली. यावेळी मंचकावर उपस्थित मान्यवरांनी सुद्धा तिचे कौतुक केले. विभूती ही दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरल्याने तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात असून तिने आपल्या यशाचे श्रेय karanja येथील डिझायर डान्स स्टुडिओचे नृत्य दिग्दर्शक स्वप्नील भिसे व culturalfoundation of इंडियाचे कुणाल आनंदम, वडील विजय गोमासे व आई अर्चना गोमासे यांना दिली आहे.
नमस्कार, कैसे हो आप लोग? मैं हूं आपका प्यार लकी तरार। विभूति बहुत टैलेंटेड डांसर हैं और आपने जिस तरीके से डांस किया, सच में आपने नंबर 1 डांस किया और आप बहुत जल्दी ऐसे सारे रियलिटी शो में पार्टिसिपेट करोगी और जीतोगे भी। मेरी बहुत सारी शुभकामनाएं आपके साथ है। आपकी लाइफ में खुशियाँ आए रहे, आप रहो हमेशा हैप्पी। आपके साथ है लकी। Thank you.